नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. काश्मीरमधील पहलगाम येथे बावीस एप्रिल रोजी झालेल्या दहशतवादी हल्ल्यात पंचवीसहून अधिक भारतीय नागरिकांना आपला प्राण गमवावा लागला. त्यानंतर भारतानं पाकिस्तानच्या विरोधात निर्णायक पावलं उचलण्यास सुरुवात केली. तेवीस एप्रिल रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली कॅबिनेट कमिटी ऑन सिक्युरिटी याची बैठक झाली. या बैठकीनंतर परराष्ट्र मंत्रालयानं पाकिस्तानविरुद्ध राजनैतिक कारवाई सुरू केली आहे. तर दुसरीकडे सर्वपक्षीय बैठकीत केंद्रीय गृहमंत्री Amit Shaha यांनी सुरक्षा यंत्रणेत चूक झाल्याची कबुली दिल्याचा विरोधकांकडून गुरुवारी दावा केला गेला. तर Rahul gandhi आणि विरोधी पक्षानं सरकारच्या दहशतवादाविरुद्धच्या प्रत्येक कारवाईसाठी आपला पाठिंबा दिलाय. पण या सगळ्या घडामोडी घडत असताना महत्त्वाचा निर्णय म्हणून एकोणीसशे साठच्या सिंधू पाणी वाटप कराराकडे पाहिलं जात आहे. मग हा करार नेमका काय आहे आणि त्याचा आता पाकिस्तानच्या शेतीवरती काय परिणाम होणार आहे, भारतानं हा करार रद्द केल्यानंतर याचाच आढावा आपण आजच्या the Agrowon शोमधून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. भारत आणि पाकिस्तान या दोन देशात एकोणीसशे साठ साली सिंधू पाणी वाटप करार झाला. या करारावेळी मध्यस्थी केली ती जागतिक बँकेनं. या करारावर स्वाक्षरी केली भारताचे तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू आणि पाकिस्तानचे तत्कालीन राष्ट्रपती आयुब खान यांनी. या करारानुसार भारताला सतलज, रावी आणि बियास या नद्यांचं पाणी वापरण्याचा अधिकार देण्यात आला, तर पाकिस्तानला सिंधू, झेलम आणि चिनाब नद्यांचं पाणी वापरण्याचा अधिकार मिळाला. सिंधू, झेलम आणि चिनाब या भारतातून वाहत पाकिस्तानात जाणाऱ्या नद्या आहेत. त्यावर पाकिस्तानची शेती, ऊर्जा ही क्षेत्र अवलंबून आहेत. एकोणीसशे साठ पासून भारत या कराराचं पालनच करत आलाय. परंतु पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यानंतर मात्र भारतानं आक्रमक भूमिका घेत सिंधू पाणी वाटप करार स्थगित केलाय. या निर्णयामुळं पाकिस्तानची सर्व बाजूनं कोंडी होऊ शकते असा दावा सुद्धा केला जातोय. एक प्रकारे वॉटर डिप्लोमेसीचा वापर करून पाकिस्तानवर भारत दबाव निर्माण करण्याचा प्रयत्न करतोय. खरं म्हणजे जम्मू आणि काश्मीरमध्ये वाहणाऱ्या सर्व नद्यांचं पाणी पाकिस्तानात जातं. त्यामध्ये पाकिस्तानच्या मध्यभागातून जाणाऱ्या झेलम नदीचा समावेश आहे. या झेलम नदीच्या पात्रात छोटे ओढे आणि नद्यांचा समावेश आहे. शेवटी त्याचं पाणी हे पाकिस्तानला नदीच्या मार्फत पोहोचतं. सिंधू नदीच्या पात्राला लडाखमध्ये छोटे मोठे ओढे सुद्धा जोडले जातात आणि नद्यांचा सुद्धा इथे संगम होतो. तीच नदी पुढे सिंधू बनते आणि पुढे पाकिस्तानात पोहोचते. चिनाब ही देखील एक महत्त्वाची नदी आहे. तिचं पाणी वाहत जाऊन पाकिस्तानलाच मिळतं. त्यातून पाकिस्तानच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लागतो. साधारण ऐंशी टक्के पाणी या नद्यांचं पाकिस्तानला मिळतं. पाकिस्तानच्या शेती आणि पिण्याच्या पाण्याचे मुख्य स्रोत या नद्याच आहेत आणि त्यामुळं यावरती एक अर्थकारण सुद्धा पाकिस्तानचं अवलंबून आहे. आणि याच पार्श्वभूमीवरती पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यानंतर सिंधू पाणी वाटप करार भारतानं स्थगित करण्याचा निर्णय घेतला आहे. वारंवार पाकिस्तानकडून दहशतवादी कारवाया होणं, सीमेवरचं उल्लंघन करणं आणि भारतातील पाण्याचं वाढतं महत्त्व लक्षात घेऊन भारताने हा करार एक प्रकारे तात्पुरता स्थगित केलाय. त्यामुळं झेलम आणि सिंधू नद्यांवर अवलंबून असलेल्या पाकिस्तानच्या पंजाब आणि सिंध प्रांतात मोठ्या प्रमाणात पाणी टंचाई निर्माण होऊ शकते. सध्या सिंध आणि पंजाब प्रांतात आपापसात पाण्याच्या प्रश्नावरून वाद सुरू आहेत. त्यात आता या भारताच्या निर्णयामुळं अधिकच वाद चिघळण्याची शक्यता सुद्धा आहे. दुसरं म्हणजे पाकिस्तानच्या गहू आणि भात उत्पादनावर भारताच्या या निर्णयाचा मोठा परिणाम होईल. गहू आणि भात या पिकाला याच भारतातील नद्यांचं पाणी पाकिस्तानामध्ये वापरलं जातं. पाकिस्तानातील सिंध आणि पंजाब भागातील शेती तसंच कराची, लाहोर यासारखी प्रमुख शहरंसुद्धा सिंधू नदीच्या पाण्यावर अवलंबून आहेत. त्यामुळं पाणी मिळालं नाही तर मात्र पाकिस्तानचे दोन्ही पिकं धोक्यात येऊ शकतात, असा दावा सुद्धा आंतरराष्ट्रीय राजकारणाचे अभ्यासक करतायत. तिसरं म्हणजे ऊर्जेची समस्या सुद्धा पाकिस्तानमध्ये निर्माण होऊ शकते. याच नद्यांवरती पाकिस्तानचं तारबेला आणि मंगलासारखे जलविद्युत प्रकल्प आहेत. त्यातून विजेची निर्मिती पाकिस्तान करत असतो. त्यामुळे या प्रकल्पातून निर्माण होणाऱ्या विजेवर मोठा परिणाम होऊ शकतो. चौथं म्हणजे राजकीय अस्थिरता. पाकिस्तानचं भौगोलिक स्थान पाहिलं तर पाणी टंचाईसारखा प्रश्न पाकिस्तानसाठी अत्यंत संवेदनशील विषय आहे आणि त्यामुळं भारताच्या या निर्णयामुळं पाकिस्तानच्या राजकारणात एक प्रकारे अस्थिरता निर्माण होऊ शकते. दहशतवादी कारवायांना प्रोत्साहन दिलं तर त्याचे परिणाम पाकिस्तानलाही भोगावे लागतात, यासाठी भारत दबाव निर्माण करण्याचा प्रयत्न करतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी बिहारमधील कार्यक्रमातून दहशतवादाविरुद्ध कारवाई करण्याचा इशारा गुरुवारी दिलाय. पण त्याचा अर्थ भारताचा हेतू थेट युद्धाचा नाहीये, कारण युद्ध हे दहशतवादावरचं अंतिम उत्तर नाही असं आंतरराष्ट्रीय राजकारणाचे अभ्यासक सांगतात. पाकिस्तानवर राजनैतिक आणि धोरणात्मक दबाव वाढवण्यासाठी या प्रकारची पावलं उचलली जात आहेत आणि त्यामुळं भारत आपल्या नैसर्गिक संसाधनाचा वापर करत पाकिस्तानवर वॉटर डिप्लोमसीचा भाग म्हणून दबाव आणू पाहतोय. अर्थात त्याचा पाकिस्तानला फटका बसणारच आहे आणि त्यामुळं पाकिस्तानची शेतीसुद्धा धोक्यात येऊ शकते. सिंध पाणी वाटप करार स्थगित करण्याचा निर्णय याच पार्श्वभूमीवरती भारतानं घेतलाय. आता या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतंय, भारताच्या निर्णयाबद्दल तुमचं जे काही मत आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.